आपण पाहत आहात Karad Today news.
Karad शहरातील प्रीतीसंगम बागेत गेली 2 महिने दहशत माजविणाऱ्या मोठ्या घोणस सर्पास सर्पमित्र मयूर लोहाना (बबलू) यांनी पकडलंय. सध्या बागेत गवत कटाईचं काम सुरू असताना ही घोणस आढळून आली. त्यामुळे प्रीतीसंगम बागेतील मोठा धोका टळलाय. गेल्या 2 महिन्यात विविध जातीचे 25हून अधिक साप पकडण्यात आले होते. आज पकडण्यात आलेल्या घोणसची पिल्ली बाग व परिसरात आढळून आली होती. बबलू लोहाना यांचे व सर्वच सर्पमित्र तसेच सहकारी मित्रांचे समस्त कराड शहरातील व परिसरातील नागरिकांच्या वतीनं हार्दिक आभार व अभिनंदन करण्यात आलं आहे.